नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही काल सायंकाळी घरी आलो आणि आत्ता वरच्या मळ्यामध्ये चाललो आहे. थोडंसं मका आणि डाळिंबाकडे मी पण बघून येतो आणि मक्याला खाद्य पण टाकायचं आहे, तर ते खाद्य घेऊन गेलेत पुढे. मी जातो आहे, बऱ्याच दिवसांनी आलो आहे, त्यामुळे म्हटलं बागाकडे पण बघून घेऊ. चला तुम्हाला पण दाखवतो मी. तो तिकडं आहे आपला डाळिंबाचा बाग आणि कसं हिरवगार शेत झालं आहे सगळं. कळी पण छान आहे आणि फूल पण खूप आहे. कळी पण हे बघा एवढ्या साईजवर आहे आत्ता. छान फूल आले आणि मधमाशा पण खूपच आहे तिथं, त्याच्यामुळे फळांना नाही बा.
फक्त नंबर म्हणा बी नंबर
आता सकाळ सकाळ बरोबर तुम्ही बी येशात असं करा.
असे काय आहे या कपडा.
हां नाही काही नाही राहा, आपण शेतकरी शेतस.
आता काय काय बुकी आणा तिथून.
हां तिकडून निघी जाई. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आहे आणि हा आपला घास किती हिरवागार झाला आहे. हा आपल्या घराजवळचा भाग आहे, त्याच्या मळ्यात होता, तिथं खाद्य पोचून आलो आहे आता. आणि आता ते जेवण वगैरे करतील आणि बैलांना घेऊन जातील. थोडंसं काम आहे ते करून परत येतील. तर हा घरामागचा छोटासा डाळिंबाचा बाग दाखवतो मी तुम्हाला. त्याला पण धरलं आहे, त्याला पण फळ लागले. हे बघा, खूप छान फुलं आलेत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी tractor चालवले नव्हता, तर बसू आज इथल्या इथंच. रोटर पण जोडलेला आहे.
बाय. हो हो ॲक्शन, लगेच ॲक्शन, लगेच ॲक्शन मोडमध्ये आला तो, लगेच ॲक्शन मोडमध्ये आला. सेकंड दे चल. हो हुशार आहे. फोटो आलं. चल रे. ओ दीपू, ओ दीपू, मोठे झाले आता तुम्ही. हां मोठे झाले दीपू, मोठे झाले आता तुम्ही. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल याला, खूप छान छान सिनेमॅटिक दिले होते त्याने मला. आता तो मोठा झाला. हे बघ इकडे बघ, याच्याकडे बघ, कोण आहे? तूच आहे दीप. हां काय म्हणतो, कोण म्हणतो, अ काय म्हणतो? हो मोठा झाला तू आता, मोठा झाला, मोठा झाला तू आता. ओळखत नाही मला, ओळखत नाही मला, ओळखत नाही. चल बाय बाय. मला ओळखत नाही तो आता. चारा खाऊन झाला का तुझा? हां चारा खाऊन झाला? हो. मित्रांनो आत्ता आम्ही आमच्या नारळच्या मळ्यात आलो आहे. इथे आमचं गाव आहे वाखरवाडी आणि हा आमचा मळा आहे. हा वरचा आणि हा आणि त्या तिकडे पण आहे. आणि ही आमची नदी. मागे क्लायमेट बघा किती छान दिसतंय. पाऊस येणारच आहे थोड्या वेळात.
आणि ही आहे आमची मका. इथे मका टाकली आहे, खाली पण मकाच टाकली आहे आणि इकडे पण मकाच आहे. हा एवढा पूर्ण तुकडा आपला आहे. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे गव्हाळीमध्ये. इथे पण आपण मका टाकलेला आहे. हा इकडनं संपूर्ण पूर्ण आपलाच मका आहे हा. आपा भाऊ तिकडे गेला आहे, ती आपली विहीर आहे ती पण. आणि हे आहे पिंपळाचं झाड. चला आता आम्ही तु मी तुम्हाला इकडची शेती दाखवतो. हा पूर्ण मका टाकला आहे आणि हा I think मशीनवर टाकलेला आहे, त्याच्यामुळे थोडा पातळ झाला आहे तो. आणि हा प्रॉपर लाईनमध्ये आहे. आणि क्लायमेट बघा, एक नंबर, खूप छान वाटतंय. पल्लवी घरी एकटीच आहे, तिला नाही आणलं मी. आणि तो जो तिकडे दिसतोय आपल्याला तो आहे मालेगाव रोड, स्ट्रेट तिकडे मालेगावला जातो देवळ्याहून.
अशी तुले चाल इकडे.
इकडे बघ,
मी पण मी पण.
फोटो नाही व्हिडिओ आहे.
आ इकडे बघ ग. आय इस तरह बकरी की तरह क्यों खाती रहती हो कुछ भी.
पाऊस येतोय. हे पकड तिला, छत्री पकड, नाही तर तिला पकड.
अब छत्री चली गई ऊपर.
इल्लुमिनाटी इल्लुमिनाटी. बुलेट चालव तू, बुलेट चालव, चालव बुलेट चालव. बाहेर तुफान पाऊस येतोय आता. गोलू तोंड बघ,
छत्री कुठे गेली आमची?
पावसात गेली होती ती. तुम्ही जा,
ही छत्री घेता छत्री.
ही घ्या छत्री तुमची, तिच्या हातात नको देऊ.
भाऊ गाणं म्हण ना. ओ भाऊ गाणं म्हण ना, गाणं म्हण, गाणं म्हणून दाखव, गाणं म्हण, गाणं म्हणू राहिली. हा. तर मित्रांनो आता आम्ही जातोय देवळ्याला. पल्लवीचं थोडं काम आहे. काय काम आहे?
माझ्या साड्या घ्यायच्या आहेत मला तिथून आणि मम्मीला पण भेटायचं आहे.
तिचा आवाज एवढा आहे की मला बी ऐकू येत नाहीये, एवढाच आहे.
इतना छोटा नहीं है मेरी आवाज.
तर ही होती आमची लहानपणाची पहिली ते चौथी पर्यंतची शाळा. आता तिथं खूपच लहान लहान मुलं जातात त्याच्यामुळे.
मुलं नाही खूप लहान लहान खूप लहान.
<laughs> पाऊस पडल्यामुळे खूपच वातावरण एकदम बेस्ट झालंय. सकाळपासून पाऊसच पडतोय, येतोय जातोय येतोय जातोय. तर मित्रांनो आम्ही देवळ्याहून घरी आलोय आणि आत्ता मी इकडे जे कांद्याचं रोप टाकलंय म्हणजेच उळे, ते बघण्यासाठी आलोय. आणि तिकडे खाली बाजरी लावली आहे आपली. आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण टूर दिली गेली आहे. सो I hope तुम्हाला आवडला असेल. आणि बाकी इकडेच फिरतोय मळ्यांमध्ये मी. बाकी इकडे उळे टाकलं आहे आपलं, तेच बघायला आलो होतो. पल्लवीन ते आणि अनु आली होती इथपर्यंत, पण रिटर्न निघून गेले ते, कारण मी इकडं होतो त्याच्यामुळे. तर आता आपण घरी जाऊ आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि आपण आता स्टार्ट करणारच येत आहोत, कारण पावसाळा आहेच, तर आपले आता ब्लॉग रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मी. त्याच्यामुळे I hope लवकरच येतील आपले छान छान ब्लॉग. सो तयार राहा तुम्ही.